महायुती सरकारने शेतकऱ्यांची भगव्या, निळ्या, हिरव्या रंगात विभागणी केली, बच्चू कडू यांचा आरोप. छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात वतनदारीची पद्धत बंद करण्यात आली. या वतनदारीतून गुलामशाही, निजामशाही, आदिलशाही चालायची आणि ही वतनदारी बंद केल्यानेच संभाजी महाराज हे त्यांच्या सासऱ्यांकडून मारले गेले. नाव औरंगजेबाचं असलं तरी सासरा किती कारणीभूत आहे हे शोधाल का? की कारणीभूत आहे राजा असा पाहिजे जो मरण पत्करायला तयार झाला, पण त्याने सासऱ्याला वतन दिलं नाही, असं बच्चू कडू यांनी म्हटले. बच्चू कडू यांनी रविवारी बुलढाण्यातील पातुर्डा गावातील शेतकरी हक्क परिषदेत हे वक्तव्य केले. यावेळेस त्यांनी शेतकऱ्यांना मिळणाऱ्या अपुऱ्या मदतीवरून राज्य सरकारवर ताशेरे ओढले. महायुती सरकारने शेतकऱ्यांची भगव्या, निळ्या, हिरव्या रंगात विभागणी केली. शरद जोशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाडलं, मलाही पाडाल, असं बच्चू कडू यांनी म्हटलंय. शेतकरी हे जाती धर्मात विभागल्याने शेतकरी एकत्र येत नाहीत, नाहीतर सरकार एका दिवसात सरळ होईल. गाव आणि शेतकरी गरीब राहिला तर शहरं श्रीमंत होतील. सरकार हे डुकरासारखं आहे. डुक्कर परवडलं पण सरकार नाही. शहरातले आमदार परवडले पण शेतकऱ्यांचा आमदार परवडत नाही. शहरातल्या आमदारांचं मस्त असतं, हप्ते वसूल झाले की काम झालं. तुमच्यापेक्षा तुमचा बैल बरा, त्याला सात लात मारली तरी मारता येतं. शेतकऱ्याला आपण जर विचारलं तर तू काय करतो तर त्याला काहीच येत नाही. अरे आत्महत्या करण्यापेक्षा एखाद्या आमदाराला कापून काढा, असंही बच्चू कडू यांनी म्हटलंय. शेतकऱ्यांना कमी भावात सोयाबीन विकावं लागत असेल तर शेतकऱ्यांनी बांगड्या भराव्यात. मोर्चे मेळावे प्रचाराला गर्दी असते, मात्र शेतकरी परिषदेला गर्दी कमी असते. बाबासाहेबांनी तलवारीने सुरू झालेली लढाई लेखणीने संपवली. शरद जोशी यांनी तुमच्यासाठी काही कमी केलं का? अडीच लाख रुपयांची नोकरी सोडून शेतकऱ्यांसाठी लढले. शरद जोशींना शेतकऱ्यांनी पाडलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाही पाडलं, उद्या मलाही शेतकऱ्यांनीच पाडलं, कारण मी जातीत बसलो नाही. तुम्ही असंच कराल तर तुमच्यासाठी कोणीही लढणार नाही, असंही बच्चू कडू यांनी म्हटलेलं आहे.
अरे तू मरापेक्षा एखाद्याला मारून टाक ना. एखादा आमदार जरी कापला ना, आम्हीच सांगतो आत्महत्या करायची वेळच येणार नाही. पण हे जातं मरतय, जाऊन बसलं जरी का नाही आत्महत्या केल्यापेक्षा त्या आमदाराच्या घरासमोर पूर्ण कपडे घालून बसायचं, कपडेच ठेवायचे नाही. आणि सहाच्या घराच्या समोरून जाऊन काय फरक आहे, मेल्यापेक्षा परवडत नाही का हे? हा धिंगाणा जर सुरू केला ना तर सांगतोय काय फाळतोय सरकार. तो अक्कल द्याव कुणाले, कराव कुणा. आमच्याला ते आता परवडत नाही, तो आम्ही थोडस बाजूने गेलं म्हणून. आम्ही मरण्यापेक्षा काही लढणं पसंत केलं पाहिजे का नाही केलं पाहिजे? आणि ते जर लढणं सुरू नाही केलं तर आमच्या लढण्यात काही अर्थ नाही. मग या सगळ्या थोराच्या मागे तुम्ही जात लावत असाल तर तुमच्यासारखे नालायक कोणी नाही.
तुम्ही पोस्टर लावले का माणसं वेगळे होते या देशामध्ये. बाबासाहेबांचे लावले तर वेगळे, शिवाजी महाराजांचे लावले वेगळे, महात्मा फुलांचे लागले. पोस्टर लावून गर्दी जमा होत रे, काय होणार आहे? एवढे मोठे माणसं जातीच्या एवढ्याशा पिंजऱ्यात अटकून ठेवले तुम्ही. आणि हे त्याचं कारण सुरू झालं आमच्या मराचं. मराचं कारण तुम्ही आहे, सरकार नाही आहे. सरकार तर एका दिवसात, तुम्ही सांगतोय एका दिवसात सरकार ना तालावर आलं ना. अहो आमची संख्या सात कोटीच्या वर आहे शेतकऱ्याची, शेतमजुराची, गावखेड्यात राहणाऱ्याची. चार ते पाच कोटीवर आम्ही अर्धे काय एक कोटी जरी जमा झाले ना भाऊ, जागा नाही सापडणार, इतके पॅन्ट भरून चाल. पण त्याला माहित आहे का बच्चू कडून किती काही बोंबला, हे जातीत अटकल्याशिवाय राहत नाही. आता जाती जातीची स्पर्धा एवढी झाली का आता त्याला इतकं हिरवं दिसून आलं का आपलं राजकारणच जमतंय. तुम्ही मरा साहेब, या सगळ्या व्यवस्थेच्या बाहेर निघाला. तुम्ही राहा ना जाती धर्मात काय असेल, पण शेतकरी म्हणून जगता आलं पाहिजे. आणि ते जगणं सुरू केलं तर हे विषय खतम होऊन जात. सहा हजार रुपये क्विंटलनं कापूस विकायला लागतं राव. अकरा हजार रुपये क्विंटलची शिफारस झाली, अकरा हजार रुपये. राज्य सरकारनं शिफारस केली, मी नाही केली शिफारस. राज्य सरकारनं शिफारस केली, अकरा हजार रुपये पर क्विंटल भाव भेटला म्हणजे पंधरा टक्के नफा.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.